जय महाराष्ट्र मंडळी, महत्त्वाची सूचना. कंपनीचा नंबर व ॲड्रेस व्हिडिओमध्ये दिला आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती देत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. चला जराही वेळ न घालवता व्हिडिओ चालू करू. आईस्क्रीम बनवायचा व्यवसाय. अमोल कुल्फी ही कंपनी तुमच्यासोबत 6 महिन्यांचं ॲग्रीमेंट करते, कारण आता उन्हाळ्यात कुल्फीची खूप मागणी असते. तर तुम्ही कुल्फी बनवायची आहे व ती बाहेर कोणाला न विकता ती कंपनीला विकायची आहे. ते कसं, तर चला पाहू. अमोल कुल्फी ही कंपनी आईस्क्रीम बनवायचे मशीन व फ्रीज व लागणारे साहित्य हे सर्व कंपनी तुम्हाला तुमच्या घरी येऊन देते. आईस्क्रीम बनवण्यासाठी तुम्हाला साखर, खवा, दूध एवढंच लागणार आहे. एका तासात तुम्ही 800 कुल्फी बनवू शकता. आता तुम्ही किती वेळ हा व्यवसाय करणार यावर तुमचं प्रोडक्शन व प्रॉफिट ठरलेला असतो. चला या व्यवसायाचं गणित पाहू. तुम्ही कुल्फी बनवायचे काम 5 तास केले तर तुम्ही 4000 कुल्फी बनवू शकता व एक कुल्फी बनवण्यासाठी तुम्हाला 3 रुपये खर्च येतो व ते तुम्ही कंपनीला 5 रुपयांना विकत घेईल, म्हणजे एका कुल्फीमागे तुम्हाला 2 रुपये कमवू शकता. तर 4000 कुल्फीचे झाले 8000 तुम्ही दिवसाचे कमवू शकता व तुम्ही महिन्याचे 30 दिवस हे काम केले तर तुम्ही महिना 2,40,000 घेऊ शकता. कुल्फी कशी बनवायची हे कंपनीच तुम्हाला शिकवते व तुम्ही कंपनीला एका हाताने माल देऊ शकता व त्याच पैसे ही कमवू लगेच देईल. कंपनीसोबत काम करण्यासाठी शिक्षणाची व वयाची अट नाही व व्यवसायासाठी तुमच्याकडून पैसेसुद्धा घेतले जाणार नाही. तर तुम्हाला या कंपनीसोबत काम करायचे असेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा व खाली कमेंट करा, तुम्हाला कंपनीचा नंबर व ॲड्रेस दिला जाईल. माहिती कशी वाटली सांगा. धन्यवाद.